जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
भगवान परमात्म्याची कथा ही आपल्याला संसार सागरातून जहाजात बसून तारून नेणारी आहे. आपण संसारामध्ये सगळे बुडणारी माणसं आहोत. आमचे गुरुजी वैकुंठवासी विठ्ठल बाबा घुले सांगायचे, वा माणसं संसारात आली आणि शेंडी सकट संसारात बुडली. शेंडीवर राहिली असते तर कमीत कमी शेंडी धरून वर तरी वाढता आली असते. ऐका, मग संसाराच्या भोवऱ्यामध्ये सापडल्यानंतर बाहेर निघण्याचे काय उपाय आहेत? चुकून जर तुम्ही समुद्रावर गेला स्नानाला आणि बुडायला लागला तर दोन तीन गोष्टी कल्पना सांगतो, तेवढ्या ध्यानात ठेवा. तुम्ही जर बोहऱ्यात सापडले तर बुडी घ्यायची, खाली जायचं आणि तिथून बाजूला निघायचं, कारण बोहऱ्याचा वेग तळाला कमी असतो. तुमच्या अंगात जर ताकद असेल तर जोरात पाण्यावर हाणायचं, थोडा वेळ वेग कमी होतो, लगे बाहेर निघायचं. आणि या दोन गोष्टी नाही जमल्या तर तिसरी गोष्ट सगळ्याला करता येण्यासारखी आणि सगळ्यात सोपी, काहीच करायचं नाही, 2-3 दिवसांनी आपोआप बाहेर येतो. आलं का लक्षात? या संसार सागरामध्ये बुडाल्यानंतर आपल्याला तरून जायचं तर काय करायचं? म्हणजे काहीच करू नका, तुम्ही भगवान परमात्म्याच्या कथा ऐका. तारू भव सागरीचे उंच नीच अधिकारी, कथा सुख करी कथा मुक्त करी, कथा याची बरे विठोबाची. तव कथामृतम तप्त जीवनम कविभिरीरितम कल्मषापहम श्रवण मंगलम श्रीमदाततम भुवि गृणन्ति ते भूरिदा जनाः. गोपी गीतामध्ये गोपिकांनी भगवान परमात्म्याच्या कथेची काही विशेष सांगितले. आजचा महत्वाचा आपला विषय तो नाही. कथा ऐकायची का? मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे, ती कथा आपल्याला काय शिकवते ऐका. एक तर आपल्याला पुराणामधून मिळणाऱ्या कथा एक तर त्यागाच्या ऐकायला मिळतील किंवा विषयासक्त लोकांच्या ऐकायला मिळतील. ऐका, विषयासक्त लोकांच्या कथेतून काय शिकायचं आणि त्यागाच्या कथेतून काय शिकायचं? विषयासक्ती जर आपल्या अंतःकरणामध्ये धारण केली तर ती विषयासक्ती आपल्याला कधीच संसार चक्राच्या बाहेर काढू शकत नाही. आणि त्यागमय कथातून काय शिकायचं? आपण तसं जर वागलो तर आपण आरामशीर तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, भागवतातलीच आहे, 6व्या स्कंदाची सुरुवात. त्याच्या अगोदर एक काल्पनिक गोष्ट सांगतो. समजा एखाद्या माणसाला कीर्तन माहीत नाही, एखाद्या माणसाला ज्ञानेश्वरी गाथा माहीत नाही, एखाद्या माणसाला हरिपाठ कसा असतो, काकडा कसा असतो, पारायण कसं असतं, कथा कशी असते, पंढरपूर काळे का गोरे, आळंदी कशी, अजून काहीच पाहिलं नाही. अशा माणसाकडून जर समजा पाप झालं, काहीतरी वाकडा पाऊल पडला, तर समाजातले लोक त्याच्याकडे जास्त लक्ष देत नाही. त्याला काही ज्ञानच नाही, तो तसंच वागणार आहे. आता याच्या उलट जो रोज कीर्तनाला येतो, रोज ज्ञानेश्वरी गाथा वाचतो, महिन्याला आळंदी पंढरीची वारी करतो, परिसरातला एक सप्ताह सोडत नाही, आणि अशा माणसाकडून जर काही वाईट आचरण घडलं तर सगळी मीडियावाली मिळून त्याच्याकडे येतात.
एकमेका सहाय्य करू, हा अवघा घालू गोंधळ. इकडे बघा का याने असं वागावंच का? ऐका, मला उदाहरण सांगायचं तुम्हाला भागवतातलं. भागवतामध्ये उदाहरण आहे आजामिळाचं. ऐका, पहिली तर गोष्ट अशी आहे, ब्राह्मण कुळ हे सगळ्यात श्रेष्ठ आहे. ज्ञानोबरायांची ओवी आधारे जे भूतळीचे देव. ऐका, पण कोणता ब्राह्मण श्रेष्ठ आहे? ब्राह्मण कुळामध्ये आला म्हणून तो ब्राह्मण श्रेष्ठ नाही. ब्राह्मण कुळाकरता जे आचरण सांगितले तसा वागत असेल तर तो ब्राह्मण श्रेष्ठ आहे. आचार प्रथम ब्राह्मणांचा धर्म, शौच नित्य नेम सत्यवाणी. तीर्थावळीच्या अभंगामध्ये तुम्ही बघून घ्या. ब्राह्मण कुळामध्ये जन्माला आलेला अजामिळ. त्याच्या अगोदर शंकराचार्यांनी विवेक चुडामणी ग्रंथामध्ये चिंतन असं केलेले आहे, जंतु नाम नर जन्म दुर्लभ मतः पुंसाम तत्व विप्रता तस्मात् वैदिक धर्म मार्ग परता विद्वत्वम अस्मात् परम आत्मानात्मवेचनो स्वनुभव ब्रह्मात्मनो संस्थितीर मुक्तीर्नो शतकोटी जन्म सुकृतेर पुण्यैर्विना लभ्यते. शंकराचार्य सांगतात अनेक जंतू जन्माला येतात, त्याच्यामध्ये मानव जंतू दुर्लभ आहे. नरदेह दुर्लभ दुर्लभो मानुषो देहो. मला सगळे श्लोक सांगायचे नाही, त्यात वेळ जाईल. ऐका, जंतूनाम नरजन्म दुर्लभ मता, हे थोडं नाजूक प्रकरण आहे, पण सांगतो तुम्हाला, भागवतकरांनी चिंतन केलेलं आहे.